गोविंद रघुनाथ दाभोलकर यांनी साई सच्चरित्र ग्रंथाची रचना केली असून ते साईबाबांचे परमभक्त होते. गोविंद रघुनाथ दाभोलकर उर्फ हेमाडपंत हे मूळचे मुंबईचे रहिवासी होते. ते शिक्षणाने सुशिक्षित होते आणि ब्रिटिश राजवटीत सरकारी सेवेत उच्च पदावरती होते. ते बुद्धिवादी असून तर्कनिष्ठ विचारसरणीचे होते. दाभोलकरांचा चमत्कारावरती फारसा विश्वास नव्हता, पण ते धार्मिक आणि आध्यात्मिक विचारांचे होते. साईबाबांची कीर्ती गावोगावी पसरत असताना गोविंद दाभोलकरांचे मित्र हरिभाऊ यांनी साईबाबांची भेट घेण्याचा सल्ला दाभोलकरांना दिला. सुरुवातीला दाभोलकरांना साईबाबांबद्दल फारसे आकर्षण नव्हते, पण त्यांच्या मित्राच्या आग्रहामुळे ते शिर्डीला गेले. शिर्डीत साईबाबांच्या दर्शनानंतर त्यांच्या जीवनात मोठा आध्यात्मिक बदल घडला. सुरुवातीला साईबाबांना न मानणारे गोविंद दाभोलकर नंतर हे साईबाबांचे परमभक्त झाले. हेमाडपंत ही उपाधी कशी मिळाली? एके दिवशी शिर्डीमध्ये काही भक्तांची चर्चा सुरू होती. साईबाबांच्या शिकवणीवरती एक ग्रंथ लिहिला गेला पाहिजे. तेव्हा दाभोलकरांनी साईबाबांच्या शिकवणीवरती ग्रंथ लिहिण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा साईबाबा म्हणाले, पूर्वी हेमाडपंत नावाचे एक विद्वान होते, तसेच तूही महान कार्य करशील. तेव्हापासून साई भक्त दाभोलकरांना हेमाडपंत म्हणून ओळखू लागले. शिर्डीचे साईबाबा यांनी गोविंद रघुनाथ दाभोलकर यांना आपल्या स्वतःच्या तीन वस्तू दिल्या होत्या. साईबाबांनी त्यांना आश्वासन दिले होते की एक दिवस ते परत येतील आणि त्यांच्या वस्तू घेऊन जातील. 15 ऑक्टोबर 1918 रोजी साईबाबांनी समाधी घेतली. त्यानंतर बरेच वर्ष झाली. साईबाबांच्या वस्तू हेमाडपंतानंतर त्यांचा नातू गोविंद गजानन दाभोलकर यांच्याकडे आला होता. ते जे आज आपण आप्पा दाभोलकर नावाने ओळखले जातात.
साईबाबांनी दिलेल्या वस्तूंचे रहस्य फक्त दाभोलकरांच्या घरातील मंडळींना माहीत होते. बाबांच्या तीन वस्तूमध्ये शाळीग्राम, एक पवित्र दगड जो पूजेत वापरला जातो, एक छोटासा त्रिशूळ म्हणजे त्रिदंड आणि एक जपमाळ अशा तिन्ही वस्तू श्री दाभोलकरांनी साईनिवास, जे त्यांचे पूर्वजांचे घर आहे, ते बांद्रा येथे जतन करून ठेवले होते. इथे साईनिवासमध्ये श्री साईनाथांच्या आशीर्वादाने श्री साई सत्यचरित्र लिहिले गेले.
डॉक्टर अनिरुद्ध जोशी जे साईबाबांचे भक्त होते, ते साईनिवासाला नेहमी भेट द्यायचे. 27 मे 1996ला डॉक्टर अनिरुद्ध जोशी साईनिवासाला गेले आणि त्यांनी बाबांच्या तीन वस्तूंची मागणी केली. त्या तीन वस्तू दिल्यानंतर संपूर्ण दाभोलकर कुटुंबाला साईबाबांचे आजच्या युगात बाबा कसे दिसतील यांचे दर्शन झाले. अनिरुद्ध बापूंनी आपल्या तिन्ही ग्रंथात सत्यप्रवेश, प्रेमप्रवास आणि आनंद साधना, मी कोण आहे असे सांगितले आहे.